नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच आज आहे उसाटणा अड्डा आणि मी लवकरच अड्ड्यामध्ये पोहोचणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आज सर्वांचा लाडका मथुर म्हणजे राहुल दादांचा मथुर येणार आहे अड्ड्यामध्ये. विशेष राहुल दादांची तब्येत पण आता भरपूर चांगली झालेली आहे. कारण मी गुरुवारी मा गुरुवारी गेलेलो सकाळी साडेआठ वाजता राहुल दादांना भेटायला. सोबतच मी महेश दादांना पण भेटलो. दोघं व्यवस्थित आहेत आणि लवकरच आपल्यासमोर येणार आहेत ते. चला आता आज आपण मथुरला पण बघूया. विशेष मी त्या दिवशी पण व्हिडिओ एक बनवलेला हॉस्पिटलमध्ये जाण्याचा, पण नाही टाकला, कारण जाऊ दे बरं, मला व्यवस्थित नव्हता वाटत बरं, तब्येत पण कशी आहे कशी नाही बरं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ बनवून नाही टाकला. तर राहुल दादाशी मी चर्चा झाली, एक आपल्याला लवकरच मोठे अपडेट पण भेटणार आहे, पण काय असणार ते राहुल दादा आल्यावरच आपल्याला माहिती पडेल. एक मथुरला जेवून नवीन अपडेट आहे. तर आज सर्वात आधी मी उसाटण्याला जातो आणि बघूया आपण मथुर आला की सर्वात आधी तुम्हाला मथुरचा व्हिडिओ मी माझ्याकडून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर नक्कीच मथुरसाठी एक चांगल्या बेस्ट ऑफ विशेष द्या आणि राहुल दादांसाठी, सोबतच आपल्या महेश दादांसाठी पण. मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे राहुल दादा स्वतः आता सँडी यादव या चॅनलवरती कॉल रेकॉर्डिंग एक व्हायरल झालेली आहे. तर नक्की ते सांगितलं महेश दादा आणि राहुल दादा यांचं खूप चांगले संबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत. तर दोघांना पण सपोर्ट करा, दोघांसाठी प्रे करा, लवकरच आपल्याला दोघं पण बरे होऊन आपल्याला समोर दिसतील. तर नक्कीच त्यांना सपोर्ट दाखवा. आणि अशाच प्रकारे आता आपण जातो उसाटणे पाठीमध्ये आणि लवकर तिथं जाऊन शूट करण्याचा. बाकी दुसरं पण बैल आलेले असतील त्यांच्या पण शूट घेतो मी, कारण प्रत्येक बैल माझ्यासाठी एक महत्त्वाचा आहे. तो छोटा बैल असो किंवा मोठा बैल असो, चर्चेत असो किंवा नसो, पण तो बैल माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, माझ्या चॅनलसाठी महत्त्वाचा आहे. तुमच्यापर्यंत त्यांची माहिती पोहोचवणं हा माझ्या चॅनलचा एक मोटिवेशन असतो आणि तो नेहमी मी दाखवतो तुम्हाला. चांगले चांगले व्हिडिओ असतात, तुमचा पण सपोर्ट खूप सारा भेटतोय, तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबा. मथुरची जी पण काही नवीन अपडेट आली तुमच्यापर्यंत मी लगेच पोहोचवेल. सो चला मित्रांनो, आज बघायला भेटणार आहे आपल्याला राहुल दादाची संपूर्ण दावण. कालच शुभम दादांनी बाईटमध्ये सांगितलेली आहे. आज चारी बैला आता किसना आणि बाजी हे दोघं जण आलेले आहेत आणि लवकरच मथुर पण येत आहे. तर तेजा पण येईल ना आज? तेजा पण ना, ना तेजा पण येईल. चला भरपूर दिवस आपण बघितली नव्हती राहुल दादा आणि मथुर पण येतो थोड्या टायमामध्ये, मथुरला पण बघू. बाजी बघा आलेलाच लगेच कसा जोशमध्ये आले, आत्ता जस्ट त्याला बांधलं इथे. आणि बाजीमध्ये ना मित्रांनो एक वेगळीच एनर्जी आहे. तो अड्ड्यामध्ये आल्यानंतर बघा तुम्ही कधी पण शांत राहणारच नाही तो. दादांचा सर्वात आधी धावणीचा हा किसना बघू शकता तुम्ही. आज त्याच्याच पाठीपाठी येऊन मथुर, बाजी, आता तेजा पण आहे.
चला मित्रांनो, सर्वांना बघायचं होतं.
यो कट्टर समज.
<laughs>
किरण सगळं समजलं.
भाई तुम्हीच ना अख्खा महाराष्ट्र फॅन आहे राहुल दादा, समजलं ना मित्रांनो. बघा चिमुकला काय बोलशील, मथुर आज येणार आहे अड्ड्यामध्ये?
दादा मस्त येणार आहे आज.
अ, ये- येणार आहे मथुर. अ, आता येईल थोड्या वेळामध्ये. आता किसना आणि बाजी आले शर्यत ना माहिती ना आपल्याला, पण बघूया काय असणार आहे, कारण भरपूर दिवस बघितला.
शर्यत आहे त्याची.
तुम्ही बघितले का मथुरला? किती दिवस नाही बघितलं ना, आजच बघशील ना? मग कसा वाटेल आज तुला मथुरला बघून?
चांगला.
काय सांगशील तू मथुरला बघशील आज? समोर बघा मित्रांनो, गौरव दादा चालले आता आता मथुरला घ्यायला. आता बाजी आणि किसनाला आणले, आता तेजा आणि मथुर यांची एंट्री होईल थोड्या टायमामध्ये. इकडे बघा,
तेजा आणि मथुर येणार आहे ना पालाला.
येणार आहे, पळणार नाही म्हणजे, पण फेरा पण ना माहिती नाही, पण इथे येणार आहे.
पेरा आहे.
म्हणजे राहुल दादांनी सांगितले आज उसाटणे अड्ड्यामध्ये मथुरला, तेजाला, अ, बाजीला, किसनाला सर्वांना घेऊन जा. तर लोकांना बघायचं आहे ना, भरपूर दिवस बघितलं नाही. आता तुम्ही पण कसं आलेत लगेच मथुरला बघायला, तसं आज येणार आहे मथुर पण. काय सांगशील मग मथुरला बघितल्यानंतर?
काय नाही, चांगला वाटतो.
चा- भरपूर दिवस झाला बघितलं नाही ना. चला मित्रांनो, तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं ना, गौरवदादा गेलेला मथुरला आणायला, आता आलाय मथुर पण अड्ड्यामध्ये. तुम्ही बघू शकता भरपूर दिवसाच्या नंतर आज अ, किती दिवसाची वाट बघितली, त्याच्यानंतर आपल्याला मथुर बघायला भेटतं अड्ड्यामध्ये. आणि बघू शकता मथुरला तुम्ही समोर पाठी दाखवून पण जस्ट आता त्याला आणले. तिकडे त्या साईडला तेजा पण आहे, मधीन बाजी आहे आणि किसनाला तिकडे सावलीमध्ये पण आहे.
ए तो मारील बघ रे.
मित्रांनो बाजीची मस्ती बघा, तुम्ही बघू शकता.
बघितलं.
ए तू या अंदाज सोन्या, त्याला ऊन लागेल ना. सोड सोड सोड.
हे मथुरला बघायला मित्रांनो छोटे छोटे फॅन आले मथुरला बघायला आले,
ठाण्यावरून आलाय तो बघायला.
ठाण्यावरून आले.
होय.
काय बोलाल मग आज बघताय मथुरला तुम्ही?
हो,
भरपूर दिवस.
ते लय दिवस मागं लागले मथुरला बघायला.
हा काय काय बोलशील, मथुर दिसतंय आता तुझ्या समोर, चांगला वाटला का?
होय. अरे मा आधी मारत.
कोण इच्छुक असला जास्त नक्कीच नाही शरद.
चला मित्रांनो, मथुरसाठी टेंट बनवायला घेतले इथं आता. तर थोड्या टायमामध्ये मथुर याच्यामध्ये असेल.
नवऱ्या.
काय माहिती.
बस का अजून जाऊ?
ना, बस झालं.
उचल.
भाऊचा दबंग.
मित्रांनो, आज आज तेजासाठी टेंट आहे, कारण तेजाला ऊन लागतं ना, त्याच्यामुळे आज हा टेंट तेजासाठी दिसणार आहे आपल्याला.
हॅलो.
कारण मथुर तिकडे सावलीमध्ये आहे, त्याच्यामुळे आज हा टेंट तेजासाठी असणार आहे ना.
हॅलो. काका ये ना इकडे शेतात, जिथं बैल बनलेल तिथं आपण माग.
आता खूप ऊन सुद्धा आहे, त्याच्यामुळं.
माग बैल बनलेल तिथे ना. माग बैल बनलेल तिथे ना.
ए, नको नको जास्त
माग कुठं बनलेल तिथे ना.
ए किरण, इकडे घे. हा, बस बस बस, तेवढं खालती ठेव. हॅलो. ठेव, सोड बाजूला. हो, आणला ना. हा. एक बाजू खालती कुठली? नाही, बरोबर आहे.
मित्रांनो, हा राहुल दादाचा नवीन हत्यार आहे. राहुल दादा स्वतः म्हटलं त्या दिवशी. बघा, खूप चांगला आहे तेजा पण. बॉडी फिटनेस पण बघा तेजाची खूप चांगली आहे.
सगळी लेवल.
अं, मित्रांनो, बैलांची ना म्हणजे खूप काळजी असते राहुल दादाच्या या नियोजनामध्ये.
हॅलो.
कारण बघा, आज मथुरला तिकडे सावलीमध्ये बांधले, तर बाजी इथं मध्ये आहे, त्याला पण सावल आहे थोडीफार. पण तेजाला संपूर्ण ऊन होता, त्याच्यामुळे तो टेंट इकडे आणून छत्रीचा अं, तेजाच्या वरती ठेवला आहे तो, कारण तेजाला जेणेकरून ऊन न लागतं कामा.
अरे ते तो बैल गेले ना पडाला आपला. अरे तो प्याला बैल आहे तो मोव्याला.
आणि किसनाला तिकडे पाठीमागं ठेवलाय बघा.
अरे नाही जमली ना कशी.
मित्रांनो, आज मी थोडा लवकरच चाललेलो आहे घरी, कारण आज मी संपूर्ण अड्डा कवर नाही करणार, कारण जस्ट आता मला पोचायचं आहे. साडेतीन वाजल्यात, चार वाजता पोचायचं आहे, त्याच्यामुळे मी लवकर घरी चाललेलो आहे. पण तुम्हाला एक मी इंट्रोमध्ये सांगितलेलं होता की मथुर आला तर नक्कीच मथुर दाखवेन. ॲक्च्युली मथुर आले, किसना आले, तेजा आले, बाजी आले आणि एक राहुल दादांचं पण भरपूर सारे समर्थक तिथं जोडलेलं होतं, मी बघितलं. पण जास्त कोणाशी काही बोलताना आलं, कारण मनात आज थोडी घाई आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी लवकर तुम्हाला अपलोड करून आजच्या चॅनलवरती माझे दोन तीन व्हिडिओ येतील पुढचं पण, ते सुद्धा बघा. आणि एक सतरा तारखेचं नियोजन वन बी एच केचं दोन नियोजनचं एक व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवरती, ते पण बघा. आपला वरदान पन्नास पन्नास यांचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्याच्यानंतर आपला नंदराज मुंगाजी यांचा वादल हा सुद्धा सतरा सतरा तारखेला वन बी एच केला पळणार आहे, तर त्याचासुद्धा एक व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. तर चला, आज मी लवकरच चाललेलो आहे, त्याच्यासाठी मी सॉरी म्हणन, कारण जास्त अड्डा नाही कव्हर करायचं मला, आज एक काम आहे त्याच्यामुळं. तर भेटू आता पुढच्या अड्ड्यामध्ये. चला.